नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण आपला जो सोलार पंप आहे त्याचे पॅनल आपण क्लीन करतोय. ते पॅनल क्लीन कसे करायचे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, पॅनल क्लीन करण्या अगोदर तुम्हाला तुमच्या सोलार पंपाची जी वायरिंग आहे ती व्यवस्थित चेक करून घ्यायची आहे. एखाद्या वेळेस ती वायरिंग कट असू शकते आणि त्यामुळे शॉर्ट सर्किट होऊ शकतो मित्रांनो, तुम्हाला शॉक बसू शकतो. त्याआधी तुम्हाला तुमच्या सोलार पंपाची वायरिंग आधी चेक करून घ्यायची आहे. त्यानंतर तुमच्या सोलार पंपाचे जे पॅनल आहेत ते तुम्हाला व्यवस्थित क्लीन करायचे मित्रांनो. पॅनल क्लीन करताना एक लक्षात ठेवायचं मित्रांनो, पॅनल आपण जेव्हा आपण क्लीन करणार आहोत ते आपल्याला संध्याकाळी 5:30 नंतर पॅनल क्लीन करायचे आहे. त्याचा असा फायदा होईल मित्रांनो की संध्याकाळच्या वेळेस जनरेशन हे असतं बंद असतं, म्हणजे ऊन नसल्यामुळे जे सोलार पॅनल थ्रू आपल्याला जनरेशन मिळतं इलेक्ट्रिसिटी ते मिळणार नाही. त्यामुळे तुम्हाला शॉर्ट सर्किटचा धोका किंवा तुम्हाला शॉक लागण्याचा धोका राहणार नाही. तुम्हाला जे सोलार पंप क्लीन करायचं मित्रांनो, आपल्याकडे जे चार्जिंगची टाकी असते त्या चार्जिंगच्या टाकीने आपण सोलार पंप अशा प्रकारे क्लीन करू शकतो आणि व्यवस्थित क्लीन होतो मित्रांनो. आणि क्लीन झाल्यानंतर तुम्हाला जनरेशन पण व्यवस्थित मिळेल आणि तुमच्या सोलार पंपाची जी पाणी मारण्याची क्षमता आहे ती पण वाढेल मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.